आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका लांबल्याने इच्छुकांचा हिरमोड, कार्यकर्ते सांभाळणे होणार जिकिरीचे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर राजकीय वर्तुळात मोठी हालचाल पाहायला मिळत आहे. सुरुवातीला जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका सर्वप्रथम होतील असा अंदाज राजकीय निरीक्षकांकडून वर्तविण्यात येत होता. अनेक विभागांमध्ये संभाव्य उमेदवारांनी तयारीला सुरुवात देखील केली होती. गावोगावी बैठका, कार्यकर्त्यांची उभारणी, समाज संपर्क कार्यक्रमांना उपस्थिती तसेच स्थानिक समस्यांवर आवाज उठवण्याचा वेग काही संभाव्य उमेदवारांनी वाढवला होता. मात्र निवडणूक आयोगाने अनपेक्षितपणे सर्वप्रथम नगरपंचायत व नगरपालिका निवडणुका घेण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या शर्यतीत सज्ज झालेले उमेदवार आता प्रतीक्षेत राहणार आहेत. या निर्णयामुळे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या उमेदवारांचे राजकीय गणित थोडे बिघडलेले दिसत आहे. कारण जिल्हा पातळीवरील निवडणुकीत कार्यकर्त्यांचा मोठा ताफा सांभाळावा लागतो. कार्यकर्त्यांचे मनोधैर्य कायम ठेवणे, त्यांचे खर्च, त्यांच्या कामांमध्ये सतत सहभाग ठेवणे ही उमेदवारांसाठी महत्त्वाची जबाबदारी असते. निवडणूक लांबणीवर गेल्याने या संभाव्य उमेदवारांच्या खर्चात वाढ होण्याची शक्यता आहे. गावकुसापासून तालुक्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी मतदारांशी संपर्क तुटू नये म्हणून उमेदवारांना कार्यक्रम, भेटीगाठी आणि संघटना मजबूत ठेवावी लागणार आहे. या दरम्यान नगरपंचायत व नगरपालिका निवडणुका आधी होत असल्याने पक्ष संघटनांचे लक्ष काही काळासाठी शहराकडे अधिक वळेल. ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना यामुळे थोडीशी निराशा जाणवू लागली. मात्र राजकीय रणनीतिकारांच्या मते हीच वेळ उमेदवारांसाठी स्वतःला अधिक सक्षम सिद्ध करण्याची आहे. जनतेच्या प्रश्नांवर सातत्याने काम केल्यास निवडणूक कधीही जाहीर झाली तरी लोकांचा पाठिंबा मिळविणे अवघड जाणार नाही. एकूणच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये उभे राहणाऱ्या उमेदवारांसाठी प्रतीक्षा तर वाढलीच आहे, पण त्यासोबतच संयम, संघटना कौशल्य आणि आर्थिक नियोजनाची खरी परीक्षा आता सुरू झाली असल्याचे दिसत आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक श्लोक भामरे.